महाराष्ट्रातलं प्रमुख तीर्थक्षेत्र म्हणून आळंदीकडे पाहिलं जातं. मात्र त्याच आळंदीत वारकरी शिक्षणाच्या नावाखाली मुलांचं शोषण करण्यात येत असल्याची धक्कादायक बाब समोर आली. दस्तूर खुद्द संस्थाचालकानंच दोन मुलांवर लैंगिक अत्याचार केल्याचं उघड झाल्यानं कुंपणच शेत खात असल्याचं दिसून आले. त्यामुळे वारकरी शिक्षण संस्था, तेथील शिक्षण वातावरण आणि त्यांचा हेतू याबाबतही प्रश्नचिन्ह निर्माण होताना दिसतंय. या पार्श्वभूमीवर आळंदीत अनधिकृत वारकरी शिक्षण संस्थांचं वाढलेलं पेव, त्यांचा कारभार, मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न, पालकांची घ्यायची काळजी यासह अन्य मुद्द्यांचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. संत श्रेष्ठ Dnyaneshwar माऊलींची आळंदी म्हणजेच पवित्र भूमी. अलंकापुरी Punyabhoomi पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरू ज्ञानेश्वराशी. अशा आळंदीबद्दलच्या सर्वसामान्य भक्तांच्या भावना. दरवर्षी आळंदी आणि देहूतून Dnyaneshwar mauli आणि संत तुकोबारायांच्या पालख्या निघतात. त्यामुळे आळंदी आणि देहूशी राज्यातला प्रत्येक माणूस आध्यात्मिकदृष्ट्या जोडला गेलाय. अशा या आळंदीत मागच्या काही वर्षात अनेक वारकरी शिक्षण संस्था उदयास आल्या. अलंकापुरीत तब्बल दीडशे किंवा त्यापेक्षाही अधिक वारकरी शिक्षण संस्था असल्याचं सांगण्यात येतं. प्रत्यक्षात त्यातील काहीच संस्थांची नोंदणी धर्मादाय आयुक्त कार्यालयात असल्याचं दिसून येतं. राज्याच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणात मुले मुली इथं वारकरी शिक्षण घेण्यासाठी येत असतात. पालक ही मोठ्या विश्वासाने आपल्या मुलांना इथे शिक्षणासाठी पाठवतात. आपल्या मुलांवर चांगले संस्कार व्हावेत, Kirtankar प्रवचनकार म्हणून त्यांनी नाव कमवावे हा त्यांचा त्यामागचा उद्देश. मात्र मागच्या काही वर्षापासून या खाजगी वारकरी शिक्षण संस्थांमध्ये साधकांवर अनैसर्गिक अत्याचार होत असल्याचं दिसतंय. अलीकडेच आळंदीतील वारकरी शिक्षण संस्थेच्या एका संस्थाचालकाविरोधात दोन विद्यार्थ्यांचे लैंगिक शोषण केल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. परंतु ही घटना केवळ हिमनगाचं टोक असल्याचं म्हटलं जातं. वारकरी शिक्षण संस्थांमध्ये आपली मुले सुरक्षित आहेत असं पालकांना वाटत असलं तरी हा भ्रम असल्याचं अनेकांचं म्हणणं आहे. संस्कार आणि वारकरी संप्रदायाचं नाव पुढे करून प्रत्यक्षात अशी विकृत मंडळी आणि तथाकथित महाराज मुलांचं लैंगिक शोषण करीत असल्याचा दावा केला जातो. मागच्या काही दिवसात आळंदीकरांनीही हा प्रश्न लावून धरलाय. अशा घटनांमुळं वारकरी संप्रदायाची आणि आळंदीकरांची बदनामी होते, म्हणून अशा खाजगी अनधिकृत संस्था बंद करण्याची मागणी आळंदी ग्रामस्थांनी लावून धरले. त्यामुळं या संदर्भातील नियम आता अधिक कडक केले जाणार असल्याचं म्हटलं जातं. पूर्वी फडकरी परंपरेनुसार वारकरी संप्रदायात सेवा आणि निष्ठावंत भाव होता. मात्र मागच्या काही वर्षात वारकरी संप्रदायात काही भलत्या सलत्या लोकांनी शिरकाव केलाय. या परंपरा शून्य लोकांचा केवळ पैसे उकळण्यावर भर असल्याचं दिसून येतं.
व्यावसायिक दृष्टिकोन समोर ठेवून ते संस्था चालवतात. अल्पवयीन मुलांची सशुल्क बेकायदेशीर वसतिगृह यांच्याकडून चालवली जातात. त्यांना वारकरी संस्था किंवा आध्यात्मिक संस्था म्हटलं जातं, पण तिथं अध्यात्माचा मागमूसही नसतो. शौचालयापासून ते स्नानापर्यंत आणि भोजनापासून ते झोपण्यापर्यंत प्रत्येक गोष्टीत मुलांवर अन्याय होतो. या सगळ्यात अनेक संस्थांमध्ये मुलांचे अनैसर्गिक शोषण होण्याची भीती मोठी असते. याकडं आध्यात्मिक क्षेत्रातील मंडळीच सध्या लक्ष वेधत आहेत. शासनाने बालकांच्या हक्कासाठी खाजगी वसतिगृहाची नियमावली ठरवून दिली. त्यात मुले व मुली यांची स्वतंत्र व्यवस्था, मुलांकरिता स्वतंत्र भोजन हॉल, अभ्यासिका, स्वयंपाकघर, स्वच्छ स्नानगृह यासह अनेक मुद्द्यांचा समावेश आहे. मात्र त्याला चालकांकडून हरताळ फासण्यात येतोय. हे बघता पालकांनीही जागृत राहणं आवश्यक आहे. आपल्या मुलाला वारकरी शिक्षण संस्थेत प्रवेश घेताना ही संस्था मान्यताप्राप्त आहे, तिथे सर्व सुविधा आहेत काय हे तपासलं पाहिजे. तसेच प्रवेशानंतर येथील परिस्थितीबाबत वेळोवेळी मुलाकडे चौकशी करायला हवी. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी असे संत तुकाराम महाराज म्हणतात. मात्र या गोमट्या रसाळ फळांना फुलण्या फळण्या आधीच खुडण्याचं कृत्य काही विकृती मंडळींकडून होत आहे. अशा विकृतांपासून पालक म्हणून आपण सावध राहिलं पाहिजे. त्याचबरोबर शासनानेही अशा संस्थांवर कारवाईचा बडगा उगारताना नियमावली अधिक कडक केली पाहिजे. त्यातूनच बालकांचं शोषण आणि आळंदीचं बदनामीकरण थांबेल. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आजच बोल बिंदास या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.